बस ए
तू गेला तर मी काय बोलली का?
मावशी सकाळी एक तास उठून मी स्वयंपाक करत होते का नव्हते?
मी काय म्हणतोय,
माझ्या केलेलंच काय चिडचिड तुमच्या बायकोला?
आणि मी कुठं कर मी करत नव्हते काय स्वयंपाक?
ए
हा
माझ्या समोर माझ्या नवऱ्याला खायला देत नाही ती.
आवाज कमी, आवाज कमी.
हा म्या नवऱ्यात तुझ्या वाया
ए तू पण आवाज कमी कर. ए
आवाज कमी कर तर हिनं मला
घातलं या.
माझा ऐका
फळाला
माझ्या आधी
बर
आणलंय.
तुझ्या नवऱ्याला खायला घातलं म्या,
आता.
हम्म
ए मा
तेव्हा म्हणली नाही बरी जावं माझ्या घातलं.
म्हणून तर फळाला आणलंच का?
ए माझा आधी ऐका. ए थांब.
गप्प बसती मी. ही इकडून गप्प बसवणार, दीर तिकडून
होय का बसते?
अग मी काय म्हणतोय,
नवरा गप्प बसवणार.
ए जावा तिकडं, कोण ऐकत नाही तुमचं आता.
जेवाय वाढ, नाहीतर पुन्हा तुला पश्चाताप होईल.
नाही जेवाय वाढत नाही तुमच्या भावाला. जवळ मला गंटन आणत नाही तवर जेवाय नाही.
तिला
दोघं भाऊ
आता
तिला गंठण आणा, तवर
भावाला बी नाही आता.
आता ते
हा
नेकलीस आणा, तिला लक्ष्मी हार आणा आणि सोन्यानं मडवा तिला, म्हणजे ती समजायला गोड आहे.
तकडे गेली पुन्हा मग काय टाळ्या वाजव वाजव. ए तू पण का बस का येड्या करू नको तू.
वाढ की मला फेन.
हम्म कुठं म्हणलं जेवायचं?
ए वाढायला वाढ नको जेवायला. मी केलेल्या भाकरीचा वाढाय नाही त्या कुणाला. मी केल्या त्या पोळ्या
बाक भाकरी नाही वाढत, मी केलेल्या पोळ्या भात सकाळचा आहे.
तुझ्या पो तुझ्या भाकरी ठेवत तुझ
पोळ्या सकट वाढाय नाही त्या. जवळ तुम्ही गंटन घेत नाही तवरच पोळ्या खायला नाही. स्वयंपाक जेवायचंच नाही तुम्ही. हा
अगं पर तू किती शहाणी दिसतेस. मी केलं नाही काय स्वयंपाक? तो केलाच म्हणती.
मग तू केलेलं तू गिळते ना मग.
तू गिळते ना म्हणजे
हा सकाळी गेले की तुझ्या नवऱ्यानं, आता कशाला गेला? त्या दिवशी दुपारपर्यंत मला उपास ठेवला तेव्हा नाही म्हणले जेव म्हणून.
न तुझ्या तुझ्या तुझ्या
तुला जेव म्हणलं तुझ्या अंगाला लय आलत.
हा गपच कशाला ताट वाढून घेतलं तुझ्या नवऱ्यानं? नाही भाकरी नाही दे तुला.
भाकरी नाही का म्हणजे शानपणा करू नको बरं का तायडे, तुला सांगते.
हा नखरच करते का हे आणि इकडं.
हा आणि इकडं आणि हे कर इकडं.
हा बरेच खाते रे खाते ऐकत ना, अजून दुसऱ्यावर तर हे करते याच रुबाब दाखवते याच.
तुला खायला कर भाकरी खातो, तुझी भाकरीला
अगं
हा
कोण हात लावत नाही. सकाळीच का पहाटेपासून उठून करते या.
बायांच्या देखत नुसतं का हे करतेस काय का? माझी ताय माझी ताय हे तर आता बांधण्याचा तुझा रंग दावायला लागलीस मला बरी.
तू रंग धावतीयस ग स्वयंपाक सुद्धा मी करू म्हणती, माझ्या नवऱ्याला वाढ नको म्हणती या.
हा
हा
मग तुझ्या नवऱ्याला तुझ्या नवऱ्याला घ्यायचं कळलं नाही काय? तेव्हा म्हणली नाही ताईला लगेच एका शब्दात मला कसं आणलं फुकून बसलीच की.
मला कसं आणलं बस सण झालं तुझ्या मनात आणायचं होतं काय?
हा नाही नाही तिथं घे म्हणले तेव्हा तुला लय भाव चालला होता का?
अगं तुझ्या मनात कुठं होतं?
हा मनात कुठं होता भीती का घ्या म्हणायला का तुला घ्यायला येत नव्हतं काय?
नुसते घेते का म्हणती या? घ्या म्हणलीस का तू?
नुसतं मोठेपणा नाही मला घ्यायचं नाही मला घ्यायचं नाही.
घ्यायला येत नव्हतं काय? तू तुझ्या अगं तुझ्या आणि नाही मी इतकी आड पाहिजे, माझ्याच मनात पाहिजे, मलाच नेऊन आणा.
आणि परत तिथं रुसून बसली फुगून. हा
मनाने आणलं तिने पायात घातलं.
मलाच नेऊन वय वय मग तर फुगून बसलीच.
हा
बस गपचिप.
ते आमच्या नवरा बायकोचं काय गावलं तुला काय करायचंय?
हा आणि तुझ्या नवरा बायकोचं मग दीर भाऊजाचा असला तो मध्ये बोलायचं नाही.
तू तुझ्यावर सोबत बोलायचं. मी स्वयंपाक केलाय, मी बोलणारच.
हा दीर भाऊजाचा असला तर कसं सकट बोलायचं नाही.
मी स्वयंपाक केलाय, मी बोलणारच, मी बोलणारच.
हा काय केलंय तो?
काय केलंय म्हणजे
हा गा केलेलं गेले का तुझ्या नवऱ्या? काय काय जेवाय घालते सारखी का?
केलेलं? पहाटेपासून तुझ्या आधी तासभर उठून करत बसले मी.
बरं काय जोरदार केलं काय माझ्या तू? हा हा
जोरदार केलाच का आणि काय केलंच का? माणूस
रगीलपणातला हे कर नको तू. वाढ नको पुन्हा जेवाय म्हणते तुला.
तुला नीट बोल म्हणतेय.
हा नीट बोलाय का तू माझ्यापेक्षा बारकी आहेस.
बारक्या बारक्या असले तर माणसं म्हणाय मला, तुला सणासुदी सांगते.
हा माणसाला मला मला काय घेणं नाही. तो माणसाला मला कोण करत बसतं का? हा
करत बसत गण काय होतं ग?
पण मी सरळच बोलतेय का खाया घालून दमड्याने.
इकडं सर तिकडे म्हणजे काय तुला लय हे करतीय का?
ए सरळ तिकडे
सॉरी सोड काय बाळकच हे करतीय.
राहू दे राहू दे, जेवाय राहू दे, जेवायचं राहू दे,
राहू दे, म्हणजे मी केलं यार. तिनं तिनं का तुझ्या
नका जेव जावा बाय
राहू दे,
आई बाजात आणलंय काय
आणि तेवढं काय आ
राहू दे, जेवायचं राहू दे.
तिचं ऐकायला?
तिचं ऐकायला आणि इकडं
उद्यापासून उद्यापासून आजे आजिबात
ए जाय तिकडे, तसलं तंडायचं नाही. आणि होय तर तू बी करू नकोस, तर माझी मी करती.
उद्यापासून अजिबात येणार नाही
चल इतकं एवढं केलंस का?
ए, हो तिकडे
हा बस तेच इथं कराय आता.
कराय आता तुझं काढले की चार मसरायचं तेव्हा कुठे गेलीस ग?
मग काय काय उपकार केले काय माझ्या दूध काढलं ते हा
उपकार केलास काय म्हणजे? आणि तू करतीस त्याचा का उपकार करतीस काय आमच्यावर?
काय करतीयस काय
तिला भांडायचं काय कारण
कुत्र्याला
उपकार करतीय काय?
नाही.
एखादी भाकर कराय बसलीस.
आपल्या आपण चल घरी, त्यातल्या घरी निवांत गाव. ही जे हिला कशी करायचं तसं करू दे.
माझा चुडा घालवला.
घालवू दे तुलाच लय हाया.
तिच्या अंगात लय पैलवान झालंय ना ते.
हा पहिलवानगीन तुम्ही भाऊजी बोलायचं नाही. स्वतःच्या बायकोला एका शब्दात आणलं. हा मला आणायचं म्हणजे काय होतंय तुम्हाला वा?
तो माझ्या अंगावर काय करणार तुझं.
हा मग माझ्याकडे बी तुम्ही काय बोलायचं करत नाही.
मी मी जेव मी मी
तिचं कुणाच्याच अंगावर यायचं कारण नाही.
हा
हा
खाया घालून टणकलेली आम्हाला.
बरे तो खायला घालून टणाकलीच मला.
जेवतच नाही.
आ?
हा करतीयच अजून.
उद्या
माणसा कुणसात नुसती गोड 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 बोलती.
कशी म्हणते ताई माझी चांगली आई केलाय त्या केलाय.
उद्यापासनं आता आता आणलाय बाजार, एवढं खा.
हम्म
बाजार संपल्यामुळं
कामापुरती गोड बोलती की ही ताई.
ए माझे मी बघील बघील माझे मी.
तुझं खा
ताई ताई म्हणून ताई
हम्म
तुझे भोंडच होत.
चांगली टकुरी बसली या
होय होय म्हणून म्हणलं माझे मी बघील. काय तुझ्या बा आता तुम्हाला काय नाही असं द्या द्या करत येईल माग.
टकुरी.
राहू दे. उद्या खा बाजार संपल्या बाबा.
अहो तुम्ही पैसा साठवून ठेवलाय त्यामुळे तुम्ही पळून जाणारच की.
ए पळून जायची काय गरज नाही ह्यांना भिवून.
हा
ह्यांच्या ईर्ष्येव नाकाव टिचून खायचं इथं.
हा खा की मग खा खा.
अशीच पळवून लावाय बसली ती. तिला तेवढंच पाहिजे ना, दिरण जाऊ कवा घरातनं घर सोडून जाते ती. या
हा मला काय उपकार आहे काय तुम्ही गेला नाही गेला तरी? हा
उपकार इथं काय म्हणजे खाया मिळतंय का भंजून इथं?
होय बंजन बरे तुझा नवरा करून खाया घालतोय मला का इथं?
करून खाया नाही पण आणून खाया घालतोय माझा नवरा.
आम तुझा नवरा आमचं पैसे जनावरच घेतोय तर कुठे जातोय का?
आणि तुझं डाग आला जाते तुला पैसे, कानातलं आलं, नाकातलं आलं, पायातलं आलं, जात नाही का तुला पैसे?
हा काय डाग आणलं मला?
आणि आम्ही कमावतो कुठं जात?
अगं पण मी तुला लय गोड म्हणली होती मी, तू अशी निघशील आतल्या गाठीची अशी वाटली नव्हती की.
आ गोड गोड म्हणले तर ते खादीपुरती कामापुरती.
हा खादी पुरती. हा हा का बरीच दिसती याचन.
आ मी बी गप बसले आजपर्यंत. लय नाटकं आणून काय हिसकावून घेतली तर काय काय आमचं काय हात पाय मोडले तर काय?
मग घाल का नवऱ्याला करून? हा कशाला गाडीवर जेवत बसले होते इथं? हा
म्हणजे हिला राग आला कशाचा? मी दूध काढली खात बसली म्हणून काय नडलं का तुझं?
माझ्या का उपकार केला काय दूध काढलं तिथं?
हा कुचपाट काढते इथं
हा तुला काय ते करून गाड्या पहिलवान आहे तो.
पैलवान. तू आहेस काय पैलवान? आमच्या अंगावर सोडलाय पैलवान वळू बैल.
हा मी काय तू काय मला गाव करून घालत नाही. त्या दिवशी तुझ्या नवऱ्याने माझ्या हातातलं ताट वाढलं की तेव्हा नाही म्हणले जेवू दे.
मग जेवतीच म्हणली तुला लय अंगाला येतं का?
हा हा गाला येतं का?
तू काय तू बारक्या बाच होत नाही, बारक्या बाच होत नाही, हरभरी झाडावर चढतीस.
गा बसा त्यात मी बघितलंय तुझं रूप रूप बघितलंय बाळा म्या. हा
हा रूप तुझा रूप ते खरं काय ते कळलं आताच मला.
हा आता सणसूद गेला, आता कुठली जाव आणि कुठला दीर, मला काय घेणं देणं सुद्धा नाही.
हा असलीच काहीच मी आणाची, मी आणाची, मी अनाची असलीस काय की तुझ्या दीर माझ्या बसाय.
हा हा
हा ठाण तसलं करू नकोस माझ्यापाशी, तुला सांगते या. हा चांगली गोड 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 म्हणता म्हणता चांगली अंगावच यायला लागलीस की ताव धरून. हा आरसा धरतीस काय माणसाचा?
ए गप आहे, गप गप. नवऱ्याचा कडवणारी एकच बाय एवढी पण मी हाया.
माणसाचा आरसा धरू नको. हा तू काय कुणाचा करवडतीस काय शेजाऱ्याचा जाऊन?
हा हा काय नवरा माझ्यासारखं बोलतो का?
नवऱ्याचं म्हणत नाहीस काय तू?
नवरा नवरा माझा भाव काळजा तुकडा, नवरा माझा भाव काळजा तुकडा म्हणतो.
हा हा मग तेवढं म्हणलं काय तेवढं तिरगा मिरगी तीस तुझ्यासारखं बोलल्या नवऱ्यासारखंच बोलणार की तू.
हा हा तुला कसं वाटतं नवऱ्याने मला पंजर आणलं की मग नवऱ्यासारखं बोलावं आपण, असं आहे तुझं.
हा
शिकू नको मला.
पंजरापाशी तुला सांगते, पंजरापाशी माझं काय नाही, नवरा माझा आहे.
हा पंजना पैसे काय नाही.
मी सण सणवार कशासाठी करते का? हा नवऱ्याला काय मी काय नवरा सोडून जाते काय कुठं?
मी कुठे नवरा सोडून जाते काय मग?
मग नवऱ्यासारखी बोलती, नवऱ्यासारखी बोलती करतीस मला.
हा मग नवऱ्यासारखं बोलते मग तुला आज त्या दिवशी म्हणली नाही घ्या लवकर मग. हा
ते आमचं काय का होणार, तुला काय करायचं नवरा बायकोच्या ह्यात जोड घालायला?
काय का होईना मग तुला का तुला तुला मी बोलले होते का?
तुमच्या नवरा बायको तुमच्या नवरा बायकोचं रोज काय चालतं?
तुला मी बोलले होते का? तेरे भाऊजात मी बोलत होते, तुला तुला मध्ये बोलायचं काय गरज होती का?
तुमच्या नवरा बायकोचं रोज काय चालतं? मी बोलते काय का शब्दान तुम्हाला का?
तुला काय घेणं देणं नाही माझं?
काय घेणं देणं आहे म्हणजे?
हा काय घेणं देणं आहे?
काय घेणं देणं? मला घेणं देणं नसतं म्हणून तर तुमचं तोंड खुपसत नाही मी.
हा तोंड खूप चायला गा बस.
नवऱ्याला भाजून खाल्लं तर मी बोलत नाही तुला.
आ मला बी तुला काय करायचं नाही, घेणं देणं नाही मला बी तुझं. हा
मला तर कुठं तुझं घेणं देणं हाय या?
गा बस.
हा
लय शहाणी आहे मी, आज तुला ओळखले.
हा वळखली.
हा
अगं मी तुला महागांधीच वळखली, पण जाऊ दे मरू दे जाऊ दे मरू दे, ती माझं काढलंच की तू.
वय वय तेच
दिवाळ दिवाळ
अगं
म्हणते का
दिवाळ
तुला काय
मी तुला
काढलंच,
कळतंय?
ओळखलं.
दिवाळ काढलंय माझं हिनं.
भांडा ए भांडा तुम्हाला काय झाले? माझ्या भावाला वाढाय नाही जेवायला.
हा
हे कशी करते तू?
का का भावानं काय केलंय का इथं वाढायला?
हं. आता पीठ तेल मीठ संपले, पुन्हा काय ओवा खाणार का?
ऐ तुम्ही भावाजात करू नका, ही भाऊजाई तुमची दिसते तशी नाही, आपल्या गाठी जायलाय.
हा हं. मग तुझ्या
आ तू बरी वरच्या
हा
नो नो तू आ-
गाठीच्या यात
हा
आत शिरून बघितलं का?
वरनच गाठा बांधून ठेवल्या त्यात लगेच
मग काय?
तू नीट ध्यान ठेव, अजिबात बोलायचं नाही, का बसायचं.
सोडायला.
ओय भाऊजाच्या भावाचं कडवण नका बरं का.
हा गा बसायचं.
हा बायको
हा
ताव धरूनच अंगावर येते या.
शिवाय सर नाही, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही.
अगं गा बसायचं, तू
हा एवढ्या
बायको शिवाय सर नाही.
बोलायचं नाही.
थापाचं तेवढंच येतंय तुम्हाला.
नाही तुला बघायचं आहे का तुला?
व्हा बाजूला. हा तुला बघा तेवढं तावतच येतंय माझ्यावर.
हा हा भांडणं करताय सणासुदीचे, येड्यावानी करू नको.
हा भावाचा का जरा चार गोष्टी बोलायला येत नाही, भाऊ मला बोलतंय ते चालतंय, हाय की नाही?
काय बोलला भाऊ तुला का आता
नाही तू काय, तू फक्त वा- वाढ
हा
जेवायला गपचूप मला वाढ म्हणत होता.
म्हणला, वाढ म्हणला, वाढ म्हणत होत.
तो हिसकावून घेतलं माझ्या हातात ते बी.
हा मी काय तुला काय काय केलं?
भांडणं करू नको ए बस
तू गेला तू त्यावेळी
माऊली सकाळी एक
ए
काय बोलली का?
तास उठून मी स्वयंपाक करत होते का नव्हते?
मी काय म्हणतोय,
माझ्या केलेलंच काय शिक्षण तुमच्या बायकोनं?
आणि मी कुठं कर मी करत नव्हते काय स्वयंपाक?
ए ए
हा
माझ्या समोर माझ्या नवऱ्याला खायला देत नाही ती.
आवाज कमी, आवाज कमी.
हा म्या नवऱ्यात तुझ्या वाणी
ए तू पण आवाज कमी कर. ए
आवाज कमी करून
घातलं या,
माझा ऐका
तर हिनं मला हे फळाला
माझ्या आधी
बर
आणलंय.
तुझ्या नवऱ्याला खायला घातलं म्या,
आता.
हम्म
ए मा
तेव्हा म्हणली नाही बरी जावं माझ्या घातलं.
म्हणून तर फळाला आणलंच का?
ए माझा आधी ऐका. ए थांब.
गप्प बसती मी. ही इकडून गप्प बसवणार दीर, तिकडून
होय का बसते?
अगं मी काय म्हणतोय,
नवरा गप्प बसवणार.
ए जावा तिकडं, कोण ऐकत नाही तुमचं आता.
जेवाय वाढ, नाहीतर पुन्हा तुला पश्चाताप होईल.
नाही जेवाय वाढत नाही तुमच्या भावाला. जवळ मला गंटन आणत नाही तवर जेवाय नाही.
तिला
दोघं भाऊ
आता
तिला गंठण आणा, तवर
भावाला बी नाही आता.
आता ते
हा
नेकलीस आणा, तिला लक्ष्मी हार आणा, सोन्यानं मडवा तिला, म्हणजे ती समजायला गोड हाय.
तकडे गेले पुन्हा मग काय टाळ्या वाजव वाजव. ए तू पण का बस ग, येड्या करू नको तू
काय गप्प बस गप्प बसून तर मला फळाला
गा बस.
अगं
आणलं तिनं ही.
ए ए वाढ.
गप्पाय काही वाडी आहे तुझ्यासाठी तुझा
हा, तू कुठली आहेस?
ए
दीर भावाचा.
मी काय वाडी, तू रंगाडी आहे आज.
हा
मला काय वाडी म्हणती या?
आग येडे कालवा करू नको म्हणलं ग बसायचं.
हा माणूस गप्प बसतोय म्हणून काय बी म्हणती या?
ते तुला रंगाडी म्हणते या.
हा?
ए पण तू पण का बस ग.
हा तुला काय कळतं?